हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खणाचं कापड वापरून मस्त असं आंब्याच्या पानाचं तोरण बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळणार नाही. मी या अगोदर दाखवलेलं तोरण तुम्हाला खूप आवडेल, तसेच हे सुद्धा आवडेल ही माझी खात्री आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. इथे मी खणाचा हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याची मी बॉर्डर काढून टाकणार आहे. म्हणजेच ही बॉर्डर आपण नंतर कुठेतरी यूज करणार आहोत. आता सध्या फक्त आपल्याला प्लेन ब्लाऊज पीसच लागणार आहे. या ब्लाऊज पीसच्या प्लेन भागावरती मी 2 इंच अंतर सोडून सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. ही लोकर लावताना साईडला आपला अर्ध पान बसेल एवढं अंतर ठेवूनच आपण ही लोकर लावायची आहे. म्हणजे ही लोकर आपल्या पानाच्या सेंटरला आली पाहिजे. तर आता आपण ही लोकर कशी लावायची हे बघूयात. आपण जी लाईन मारलेली आहे त्या लाईनवरती अशा पद्धतीने ही लोकर ठेवायची आहे आणि मशीनला आपण येलो कलरचा धागा लावलेला आहे. तर आपण जशी नेहमी शिलाई मारतो त्याच पद्धतीने शिलाई मारायची आहे. फक्त शिलाई मारताना आपली ही शिलाई लोकरवरती आली पाहिजे अशा पद्धतीने आपण शिलाई मारायची आहे. तुम्ही अगोदर पानाचा शेप कट करून नंतर त्याच्यावरती लोकर लावली तरी चालेल किंवा डायरेक्ट अशा पद्धतीने सरळ एकदाच लोकर लावून नंतर पानं कट केली तरी चालतील. कोणतीही पद्धत वापरली तरी चालेल. मला जरा ही सोपी वाटली त्यामुळे मी ही केलेली आहे. या अगोदर एका व्हिडिओमध्ये तुम्हाला अशीच पानावरती लोकर ठेवून कशी शिलाई मारायची हे सांगितलेलं आहे. ते आपण गुढीसाठी आंब्याच्या पानाच्या ढाळ्या केलेल्या होत्या. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण त्या आंब्याच्या ढाळ्या तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकता. हे बघा, आपली लोकरवरती शिलाई मारून झालेली आहे. म्हणजेच आपल्या आंब्याच्या पानाचा मधला देठ तयार झालेला आहे. आता आपण परफेक्ट आंब्याचं पान कसं करायचं हे बघूयात. त्यासाठी मी एक कागद फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण मेजरमेंट टाकूयात. तो उंचीला आपण 5.5 इंच टाकायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे आणि मध्यापासून 1.5 इंच साईडला टाकायचा आहे आणि वरच्या साईडला आपण अर्धा ते 0.75 इंच घ्यायचं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण मेजरमेंट टाकलेलं आहे त्या पद्धतीने पानाचा शेप द्यायचा आहे. तुम्ही हे मेजरमेंट वापरून पानाचा शेप बनवला तर तुमचं पान परफेक्टच होणार आहे, म्हणजे अगदी सेम टू सेम आंब्याचं पान वाटणार आहे. तुम्हाला जर हे पान अजून थोडंसं मोठं पाहिजे असेल तर तुम्ही उंचीला वाढवायचं आहे, रुंदीला वाढवायचं नाही. तुम्ही रुंदीला पान वाढवलं तर तुमचा पानाचा शेप बदलेल, मग तो दिसायला चांगला दिसणार नाही. आता आपण हा शेप कट करून घेऊयात. हे बघा, कट केल्यानंतर शेप आपला अशा पद्धतीने दिसत आहे, म्हणजे अगदी आंब्याच्या पानासारखाच दिसत आहे. आता आपण हा तयार केलेला पानाचा शेप कॅनव्हासवरती ठेवून आपण कॅनव्हास कट करायचा आहे. फक्त आपण कॅनव्हास कट करताना मापाच्या पानापेक्षा दाबभर जास्त घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीची पाने कट करून घ्यायची आहेत.
आता आपण कट केलेला कॅनव्हास लोकर लावलेल्या ब्लाऊज पीसवरती ठेवायचा आहे. कॅनव्हास ब्लाऊज पीसवरती ठेवताना बरोबर सेंटर खाली सेंटर आला पाहिजे, फक्त ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण बाकी सगळी पानं कट करून घेणार आहोत. फक्त आपण पानं कट करताना मापापेक्षा दाबभर एक्स्ट्रा ठेवायचा आहे. आता आपली सगळी पानं कट करून झालेली आहेत. आता आपण कॅनव्हासवरती पेपर ठेवायचा आहे आणि कॅनव्हासवरती पेपरची मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजेच आपण जो कागदावरती पानाचा शेप काढला होता तो कॅनव्हासवरती काढून घ्यायचा आहे, त्यामुळे आपले सगळे पानाचा शेप सेम येतो. हे बघा, आता आपण पानं, अस्तर आणि कॅनव्हास सेम मापाने कट करून घेतलेला आहे. आता आपण कॅनव्हास मेन ब्लाऊज पीसला लावून घ्यायचा आहे. ते बघा, ब्लाऊज पीस आपण उलट ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती शाईन असलेली बाजू खालच्या साईडला ठेवून आपण त्याच्यावरती इस्त्री करून घ्यायची आहे. आपण अशा पद्धतीने इस्त्री केल्यामुळे कॅनव्हास आपला कापडाला चांगला चिटकून बसतो. आपण अशा केल्यामुळे आपल्याला शिलाई मारायला सुद्धा सोपं जातं आणि आपली फिनिशिंग सुद्धा छान येते. त्यामुळे आपण अशा पद्धतीने अगोदर इस्त्री करून घ्यायची आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर करायचं आहे, नाही केलं तरी चालेल. आपण सगळ्या पानांना इस्त्री करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यावरती शिलाई मारूयात. तर शिलाई मारताना अगोदर आपण अस्तर ठेवायचं आहे आणि त्यानंतर कॅनव्हास जोडलेला कापड ठेवायचा आहे. आपण जी मार्किंग केलेली होती त्या मार्किंगवरती बरोबर शिलाई मारायची आहे. फक्त आपण वरचा भाग ओपन ठेवायचा आहे आणि शिलाई मारताना आपण सुरुवातीला डबल शिलाई मारायची आहे, म्हणजे ज्यावेळी आपण हे पलटी करू त्यावेळी ते उसवणार नाही. मी या पानावरती शिलाई मारते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवरती तुम्हाला काय काय बघायला मिळेल हे अगदी मी तुम्हाला 2 मिनिटात सांगते. तर आपल्या चॅनलवरती शिलाई रिलेटेड प्रत्येक गोष्ट बघायला मिळेल. म्हणजे शिलाई रिलेटेड मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर तो प्रकार कसा करायचा हे मी तुम्हाला सांगत नाही, तर तो परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसा करायचा, त्याची मार्केटिंग कशी करायची ह्या गोष्टीसुद्धा मी तुम्हाला सांगत असते. तसेच आपण घरातल्या वस्तू वापरून कसे छान छान क्रिएटिव्ह वस्तू बनवू शकतो हेही सांगत असते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. त्यामुळे तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
हे बघा, आता आपल्या पानावरती शिलाई मारून आपण ज्या साईडला गॅप ठेवलेला होता त्या गॅपमधून हे पान पलटी करून घेतलेलं आहे आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने ह्याचं टोक वगैरे व्यवस्थित असं बाहेर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं परफेक्ट आंब्याचं पान तयार झालेलं आहे. फक्त या पानावरती शिलाई मारताना आपण जी मार्किंग केली होती त्या मार्किंगवरती शिलाई मारायची आहे, त्यामुळे तुमची सगळी पाने सेम येतील. सेम याच पद्धतीने आपण बाकीची सगळी पानं तयार करून घ्यायची आहेत. तर ही पानं आपल्याला लावण्यासाठी एक बॉर्डर लागणार आहे. तर ही बॉर्डर माझी रेडीमेडच आहे. तर मी बॉर्डर 40 इंच घेतलेली आहे. तुमच्याकडे जर बॉर्डर नसेल तर तुम्ही खणाचंच कापड घ्यायचं आहे आणि त्याला खाली वरती आणि मध्ये अशा पद्धतीने एक चांगल्या क्वालिटीची लेस लावायची आहे, म्हणजे तुमच्या त्या कापडाला बॉर्डरचा लुक येईल. किंवा तुम्ही खणाच्याच कापडाची बॉर्डरसुद्धा वापरू शकता. तुम्ही ज्या पद्धतीचं कापड घ्याल किंवा ज्या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन घ्याल त्या पद्धतीचं तुमचं तोरण दिसणार आहे. म्हणजे तुम्ही चांगल्या क्वालिटीचं कापड वगैरे घेतलं तर तोरणसुद्धा तुमचं चांगलंच दिसणार आहे. ही माझी रेडीमेड बॉर्डर असल्यामुळे ही बॉर्डर आपण दोन्ही साईडून फोल्ड करू शकत नाही, म्हणून मी अस्तरच फोल्ड करून घेतलेला आहे. तेव्हा अस्तरला आपण एका साईडला अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण अशा पद्धतीने अस्तर तयार करून घेणार आहोत, जेणेकरून आपण त्या अस्तर फक्त बॉर्डरवरती ठेवायचं आहे, आपल्याला बॉर्डर अजिबात फोल्ड करायला लागणार नाही. आता हे तोरण अडकवण्यासाठी मी अशा पद्धतीने 3 छोटेसे नॉट तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ही बॉर्डर घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हे शिलाई मारलेलं आपण अस्तर ठेवायचं आहे. ह्या बॉर्डरला मी कॅनव्हास वापरलेला नाही, तुम्हाला पाहिजे असेल मी अगोदरच्या एका बॉर्डरला कॅनव्हास वापरून दाखवलेला आहे, पण कॅनव्हासने जास्त काही फरक जाणवला नाही, त्यामुळे मी वापरला नाही. आता आपण बॉर्डरवरती अस्तर ठेवून साईडला शिलाई मारायची आहे आणि साईडला शिलाई मारून झाल्यानंतर आपण हे पलटी करून घेणार आहोत, म्हणजे ते सरळ करून घ्यायचं आहे. अस्तरची आपण जी बाजू फोल्ड केलेली होती ती बाजू आपण खालच्या साईडला ठेवायची आहे. बॉर्डरपेक्षा अस्तर जेवढं जास्त असेल तेवढं आपण अशा पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आपण ज्यावेळी ही शिलाई मारत असू त्याचवेळी आपण वरती नॉटसुद्धा लावून घ्यायचे आहेत. तर आपण हे 3 नॉट्स लावून घ्यायचे आहेत. तर या नॉट लावताना दोन्ही साईडला 2 आणि मध्ये 1 लावायचे आहे, त्यामुळे आपलं तोरण दाराला बसताना सुद्धा व्यवस्थित असं बसतं. तर बघा, आपली शिलाई मारून झालेली आहे. आपली बॉर्डर अशा पद्धतीने दिसेल आणि आपण जो गॅप ठेवलेला आहे त्या गॅपमध्ये आपण आता ही आंब्याची पानं घालायची आहेत. तर आंब्याची पानं घालताना आपण मोजून घालायची आहेत, म्हणजे आपण 2.25 2.25 इंचाचा असा गॅप ठेवायचा आहे.
मी आंब्याची 10 पानं बनवलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि गॅपसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचा आहे.
तर हे बघा, पान आपल्याला कुठे जोडायचं आहे आपण मार्किंग करून घेतलेले आहे. आता आपण हे पान ह्याच्यावरती जोडून घेऊयात. आपण जो गॅप ठेवलेला आहे त्या गॅपमध्ये अंदाजे दाबभर पान आतमध्ये घालून त्याच्यावरती आपण शिलाई मारायची आहे. आणि आपण हे पान ज्यावेळी गॅपमध्ये घालू त्यावेळी सगळे पानं सेम तेवढ्याच अंतराने आतमध्ये घालायचे आहेत, नाहीतर तुमचं एक पान मोठं होईल, एक पान छोटं होईल. त्यामुळे सगळी पानं आतमध्ये घालताना तेवढंच अंतर ठेवून आतमध्ये घालायचं आहे. आणि पानावरती शिलाई मारताना आपण डबल टिबल शिलाई मारायची आहे, जेणेकरून आपलं पान निघणार नाही. हे बघा, बॉर्डरवरती मी मार्किंग केलेले आहे, तरीसुद्धा पान जोडताना मधलं अंतर आपलं सगळीकडे सेम आहे की नाही ह्या गोष्टीची खात्री करूनच मी दुसरं पान जोडायला घेत आहे. तर हे बघा, बॉर्डरला आपली सगळी पानं लावून झालेली आहेत आणि सगळीकडून सेम अंतरावरती आपण ही पानं लावलेली आहेत. आता हे आपलं तोरण अजून छान दिसण्यासाठी आपण ह्याला लटकन लावणार आहोत. तर चला बघूयात हे लटकन कसं करायचं ते. तर हे बघा, लटकन बनवण्यासाठी इथे मी लोकरीचा येलो कलरचा धागा घेतलेला आहे आणि एक मोबाईल घेतलेला आहे. तुम्ही पुठ्ठा वगैरे काहीही घेतला तरी चालेल. आणि ही लोकर मी मोबाईलला घट्ट अशी 30 वेळा गुंडाळलेली आहे आणि त्यानंतर मोबाईलमधून ती लोकर काढून घ्यायची आहे आणि त्या लोकरला गाठ मारायची आहे.
लोकरला गाठ मारताना मी अगोदरच्याच धाग्याने गाठ मारली आणि पुन्हा एक दुसरा धागा घेऊन पुन्हा एक गाठ मारलेली आहे. म्हणजे आपण ही गाठसुद्धा घट्ट मारायची आहे, जेणेकरून आपली ही लोकर सुटायला नको. हे तोरण किती वापरलं तरी आपलं अजिबात खराब व्हायला नको, म्हणजेच निघायला नको. त्यामुळे मी घट्ट 3-4 गाठी मारून घेतलेल्या आहेत. आता आपण एक खालचा धागा कट करून घ्यायचा आहे आणि धाग्याची व्यवस्थित अशी लेवल करून घ्यायची आहे. तर हे बघा, मस्त असं आपलं लटकन सुद्धा तयार आहे. तुम्हाला जर गोल पॉमपॉम बनवता येत असेल तर तो वापरला तरी चालेल, ते सुद्धा झेंडूच्या फुलासारखं छान दिसेल. सेम याच पद्धतीने आपण 9 लटकन तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण हे लटकन एका धाग्यामध्ये ओवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी त्याला गाठ मारून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण मणी ओवायचे आहेत आणि मधल्या गॅपमध्ये हे लटकन आपण लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण लटकन लावून आपलं हे तोरण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर शिलाई काम येत नसेल तर आणि तुम्हाला जर शिलाई काम येत नसेल आणि हे तोरण तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आपले तोरण दिसायला तर चांगलं आहेच, पण हे रियुजेबल आहे, म्हणजे तुम्ही कितीही वापरू शकता आणि धुतलं तरी खराब होणार नाही. त्यामुळे येणाऱ्या सणासुदीला असं पारंपरिक तोरण नक्की तुम्ही तुमच्या दाराला लावा. जर तुम्हाला शिलाई काम येत असेल तर तुम्ही स्वतः बनवायचं आहे आणि जर तुम्हाला शिलाई काम येत नसेल तर मला ऑर्डर द्यायची आहे. तर हे तोरण तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि शिलाई रिलेटेड अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.